आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामरमधील विरामचिन्हामधील तिसरा प्रकार आहे प्रश्नचिन्ह, म्हणजेच काय तर क्वेश्चन मार्क, तो बघणार आहोत. आता क्वेश्चन मार्क कसं यूज केलं जातं, त्याचे एक्झाम्पल्स काय असतात, ते इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला इंग्लिशसाठी वेगळं स्टडी करण्याची गरज नाही. त्या अगोदर आपण बघूया की विरामचिन्ह कशाला म्हणतात. वाक्यामध्ये आपण जेव्हा थांबतो त्या थांबण्याला विराम असे म्हणतात. त्या सर्व विरामांना वेगवेगळ्या चिन्हांनी दर्शवले जाते, याच चिन्हांना विरामचिन्ह असं म्हणतात. म्हणजे जेव्हा सेंटेन्स चालू असतो त्यावेळेस आपण थोड्या वेळासाठी थांबतो. सो आपली जी थांबण्याची प्रक्रिया आहे, जी ॲक्शन आहे, कशा प्रकारे आहे, ते जो सिम्बल्स दाखवतो त्याला म्हणतात विरामचिन्ह. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण फुल स्टॉप आणि कॉमा बघितलेला आहे. आता आपण प्रश्नचिन्ह म्हणजेच क्वेश्चन मार्क बघणार आहोत. ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो तेव्हा त्या वाक्याच्या शेवटी जे चिन्ह लिहितात त्या चिन्हाला प्रश्नार्थक चिन्ह असे म्हणतात. ज्या वेळेस एक वाक्य म्हणजे सेंटेन्स लिहिला जातो आणि त्याच्या एंडिंगला जेव्हा क्वेश्चन मार्क लिहिला जातो, सो तो काय होणार आहे आपला प्रश्नार्थक चिन्ह म्हणजेच क्वेश्चन मार्क. आता इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? A question mark is used at the end of the sentence that ask a direct question. ज्यावेळेस आपल्याला डायरेक्ट क्वेश्चन विचारायचा असतो त्यावेळेस त्या सेंटेन्सच्या एंडिंगला हे मार्क येणार आहे. म्हणजेच काय तर हे कशाचं सिम्बल आहे तर क्वेश्चन मार्कचं सिम्बल आहे. आता एक्झाम्पल बघूया. उदाहरणार्थ तुझे नाव काय आहे विचारले की तुझं नाव काय आहे, सो इंग्लिशमध्ये काय येणार आहे? What is your name. एंडिंगला काय आले आपलं क्वेश्चन मार्क, म्हणजे हा कोण असणार आहे प्रश्न चिन्ह. हा आहे विरामचिन्हामधला तिसरा जो प्रकार आहे, तिसरा किंवा हा विरामचिन्हाचा एक प्रकार आहे जो क्वेश्चन मार्क येणार. सो डोळे झाकून तुम्हाला लिहायचं आहे की याचं काय येणार आहे. जर विरामचिन्हाचा हा प्रकार ओळखा असं लिहिलं तर काय येणार आहे तर क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. सेकंड आहे तू कुठे राहतोस. सीधा सीधा प्रश्न विचारलेला आहे, तू कुठे राहतो, वेअर do you live. मग आता काय लिहिणार आहे तर ह्याचं काय येतं शेवटी जिथे जिथे क्वेश्चन मार्क येणार आहे ते विरामचिन्हाचं प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर थर्ड आहे तू तुझा गृहपाठ पूर्ण केला का. गृहपाठ म्हणजे homework. Did you complete your homework म्हणजे तू तुझा गृहपाठ पूर्ण केलास का, हा काय झाला प्रश्न विचारलेला आहे. फोर्थ आहे तुला उशीर का झाला, म्हणजे तू शाळेत यायला का लेट आला, तुला का उशीर झाला. So why are you late हे झालं क्वेश्चन मार्क. मी तुला मदत करू का, मे I help you किंवा can I help you, अशा प्रकारचे जे प्रश्न विचारले जातात ते कशामध्ये जातात तर प्रश्नचिन्हामध्ये. I hope तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यावेळेस आपण बघणार आहोत एक्सक्लामेशन मार्क. Bye bye.